प्रसिद्ध रीलस्टार आकाश उर्फ आक्या बनसोडे याच्यावर तीन अज्ञात व्यक्तींनी त्याच्या दुकानामध्ये शिरून धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला आहे. थांब, तुझा आज गेमच करतो असं म्हणून त्या तीन व्यक्तींनी हल्ला केला. त्यामुळे आकाशची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. जवळच्याच रुग्णालयामध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. गुरुवारी 3 जुलै रोजी 9:15च्या सुमारास वाघोलीतील बाईप रोडवरील उबाळेनगर परिसरामध्ये ही घटना घडली. अख्या बनसोडे त्याच्या दुकानामध्ये असताना तीन अज्ञात व्यक्ती अचानक त्याच्या दुकानामध्ये शिरले. आक्याला शिवीगाळ करत त्याच्यावर त्यांनी हल्ला चढवला. थांब, तुझा आज गेमच करतो असं म्हणून धारदार शस्त्राने आकाश बनसोडेवर त्यांनी हल्ला केला. नंतर धारदार शस्त्र तिथे घेऊन ते तिथून पसार झाले. हल्लेखोरांनी त्याच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, ओठांवर आणि पायाच्या मांडीवर जबर मारहाण केली. या हल्ल्यात आख्या गंभीर जखमी झाला असून तात्काळ रुग्णालयामध्ये त्याला हलवण्यात आले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत आणि प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. या घटनेची माहिती मिळताच वाघोली पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट 6 यांनी संयुक्त कारवाई करत हल्लेखोरांना ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेले आरोपींमध्ये अनिकेत दीपक वानखेडे, प्रवीण गोविंद माने आणि एका अल्पवयीन मुलाचा सुद्धा समावेश आहे. या प्रकरणी ज्ञानोबा जाधव वय 18 यांनी पोलिसां ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी हल्ल्यामागील कारणाचा तपास सुरू केला आहे. आरोपींची कसून चौकशी केली जात आहे. आकाश उर्फ आक्या बनसोडे हा सोशल मीडियावरती एक लोकप्रिय चेहरा म्हणून त्याची ओळख आहे. त्याचे रील्स आणि व्हिडिओंना लोक खूप प्रेम देतात. जवळजवळ 2 मिलियनपर्यंत त्याचे फॉलोअर आहेत. नेहमीच त्याला लोक पाठिंबा देतात. वाघोलीतील बाईप रोड परिसरामध्ये राहणाऱ्या आक्या त्याच्या you men's wear या कपड्यांच्या दुकानामध्ये होता. त्याच वेळेस त्याच्यावर या तिघा लोकांनी प्राणघातक हल्ला केला. त्याच्या हटके स्टाईल आणि मजेशीर रील्समुळे तरुणाईमध्ये तो वेगळाच लोकप्रिय चेहरा आहे. हल्ल्यामुळे त्याच्या चाहत्यांमध्ये अगदी संताप आणि चिंताच पसरली आहे. आकाशची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. त्याच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र पोलीस हल्ल्यामागील कारण शोधत आहेत. नक्की हल्लेखोरांनी त्याच्यावर एवढा प्राणघातक हल्ला का केला ते?